नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आम- आमच्या क्लासला, कारण की क्लास आम्ही बँड वाजायला चाललो. बँड क्लासवरून आम्ही जाणार आहे राणीच्या बागेत, म्हणून ही जण आम्ही सगळे जाणार, मम्मी, बाबा, मी. आम्ही तिथे जाणार. तुम्हाला रस्ता दाखवू कुठे की तो कुठं कुठं जायचं. आता आम्ही आता आम्ही आमची तयारी करतोय. आम्ही आता चालले आमच्या माझ्या क्लासला. ब्लॉग ते आमचे व्हिडिओ काढते ते माझे बाबा आहे. आता आम्ही बाईक स्टार्ट करून जाणार आहे. ही माझ्या हॉटेल. आम्ही आणि आम्ही पहिला आम्ही माझ्या क्लासमध्ये जाणार, मग मग मी आम- आम्ही राणीच्या बागेत जाणार. चला, आता आम्ही बाईकवर चाललो. बाय. हे माझे बाबा बाईक चालवत आहे.
धन्यवाद शौर्य. नमस्कार मित्रांनो, आपण शौर्यच्या ब्लॉगमध्ये आज बघणार आहोत राणीची बाग. आज सुट्टीचा दिवस आहे आणि आम्ही सकाळीच भरपेट नाश्ता केल्यानंतर निघालो आहोत राणीच्या बागेला. आत्ताच मागे लाडू सम्राट गेलेला आहे. थोड्याच वेळात आम्ही राणीच्या बागेमध्ये एंट्री करू. राणीच्या बागेमध्ये वेगवेगळे प्राणी, पक्षी बघण्याकरिता शौर्य उत्सुक आहे आणि त्याचीच ही आयडिया आहे की आज आपण राणीचा बाग बघायचा. राणीचा बाग हा भायखळ्याला आहे आणि स्टेशनपासून अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. आम्ही माटुंग्यावरून बाईकने निघालेलो आहोत. मस्त लाँग ड्राईव्ह आणि बाईकची मजा आणि प्राण्यांच्या सोबतीत आजचा दिवस घालवायचा आहे. डाव्या बाजूला, उजव्या बाजूला प्राण्यांचे पुतळे आहेत शौर्यला दिसलेले. आणि हे पोचलो आम्ही राणीच्या बागेत. ही आली राणीची बाग आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री करणार. चला तर मग आतमध्ये राणीच्या बागेत एंट्री करूया.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही मी आले राणीच्या बागेत. तुम्ही एकदा बघतच आहात लय मोठ्या, कारण की आज आम्ही आले राणीच्या बागेत. चला जाऊया राणीच्या बागेत. माणसं फिरायला आले राणी बागेत. तिथला हाय एक वाघ. हे बघा, तोंड खोलून बसला. चला, आता आपण पुढच्या एरियावर जाऊया. चला. सारे हे सगळे एक हे हे आहे प्लॅटफॉर्म. हे बघा, माऊस आहे इथं. मोठ्यांपासून पन्नास रुपये, छोटे साठी पंचवीस रुपये. आता चला तिकीटला घ्यायला. एक मोठी बॉटल, शेवटी आलं स्टिंगची बॉटल, सगळे आहे इथं. चला, आता हे वाला बघूया.
ला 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 ला. इधर आओ. इधर इथं वॉटरफॉल आहे बघा, पा- खाली बघा, स्टॅच्यूस आहे.
बागेमध्ये एंट्री करताना सिक्युरिटी चेक केला जातो. पाण्याच्या बॉटल्स किंवा काही खाद्यपदार्थ तर आतमध्ये कोण घेऊन जात नाही ना. आतमध्ये आलो राणीच्या बागेत.
आता आम्ही चाललोय तिथं तिथं बाबा
काय तिथे काय माहितीये तुला?
ह्याला तोफ बोलता.
तो हा.
ह्याला आतंकवादीला मारायला यूज करताय. चला, आता दुसरी चीज बघूया. हे बघा. इथं असलं तर या आता
हा.
गाईज, हे आहे ना, ती थ्री डेज बंद आहे. चला आता फु- मला माहिती नाही लाईन कधी येईल कधी नाही. चला मग आपली जर्नी चालू करूया. चला आता.
हा, चल चल.
फॉ- आता फॉक्स पण नाही आलाय. बघ, तिथं बघा, शौर्य शौर्य प्रकाश लाडगे.
काय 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 काय?
शौर्य
तुझं प्लीज वाक्य काय?
लाडगे.
म्हणजे?
लाडगा.
शौर्य म्हणजे लांडगे नावाचा वाघ.
लाडगा. चलो, मेरा दोस्त, मेरा दोस्त, चलो. काय? कुठं? ये. चला चला.
मुंबईच्या मधोमध असं प्राणी संग्रहालय असणं आणि त्या प्राणी संग्रह शनिवार रविवार शेकडो लोक व्हिजिट करतात या आशेने की आम्हाला वेगवेगळे प्राणी पाहायला मिळतील. परंतु राणीच्या बागेमध्ये सुरुवातीला अस्वल आहे, वाघ आहे. वाघ हे अस्वल बघा झाडावर चढलेलं आहे. अस्वल आहेत, वाघ आहेत, पानगेंडे आहेत, माकडं आहेत, मगर आलेली आहे, पेंग्विन्स आहेत. त्याचप्रमाणे इकडे सुसर आहेत. या सगळ्यामध्ये जसं प्राणी संग्रहालय हवं तसं नाही. लांडगे अजून आलेले नाही आहेत, सिंह नाही आहे, त्यामुळे बरेच प्राणी असे नाही आहेत की चिते पूर्वी होत्या, आज आम्हाला चिते काही दिसलेले नाही. बागेमध्ये खाऊ घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे, परंतु आतमध्ये कॅन्टीन आहे. जे कॅन्टीन तिने कॅन्टीन आहे, त्यानंतर मोठं छोटंसं हॉटेल देखील आहे, कॅफे हे देखील आहे, जिथे जेवणसुद्धा मिळतं, परंतु थोडंसं महाग दिलं जातं. या ठिकाणी साठ रुपयाचा व्हेज पॅटी दिली जाते आणि दहा रुपयाची आईस्क्रीम किमान तीस रुपयापर्यंत येते. ह्या जरा गोष्टी थोड्याशा न रुचण्यासारख्या आहेत, परंतु एक दिवसभर चांगला वेळ काढण्याकरिता आणि चांगलं मुलांबरोबर आनंद व्यक्त करण्याकरिता खरोखरच राणीचा बाग खूप सुंदर असं ठिकाण आहे.
आता तू कसा जम्प मारतो, बाय बाय कसं उतरतो बघूया.
त्यांना गरम होतं ना, मग ते पाण्यात.
तसं बरोबर आहे. तीन आहे यामध्ये. तो गाणं येतो येतो येतो.
रविवारचा दिवस असाच घरातून फिरता फिरता आम्ही निघालेलो आहोत आणि मनात विचार आला की आज राणीच्या बागेत जायचंय, पण दोघंच नाही जायचं, तर दोघांसोबत आणखी कोणाला तरी घेऊन जायचंय. मग कोणाला घेऊन जायचं असा विचार करत असताना डोक्यात ट्यूब पेटली, या माकडाला घेऊन जाऊया. ते माकड आमच्या सोबत आहे. या माकडाने आत्ताच काही माकडांना बघितलेलं आहे. अरे mike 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 mike.
असं.
Veermata Jijabai Bhosale उद्यान आणि प प्राणी संग्रहालय हे अर्थात राणीचा बाग याची स्थापना अठराशे एकसष्ट साली करण्यात आलेली. याचं मूळ नाव क्वीन व्हिक्टोरिया गार्डन्स असे होते. हे सध्या भायखळा मुंबई येथे आहे. याचे क्षेत्रफळ त्रेपन्न एकर असून अठराशे पस्तीसमध्ये ब्रिटिश प्रशासनाने agro horticulture society of western India संस्थेला शिवडी येथे एक भूखंड वनस्पती उद्यान तयार करण्यासाठी दिला होता. अठराशे एकसष्टमध्ये भायखळ्यातील माउंट इस्टेट येथे नवीन बाग बांधण्यास सुरुवात झाली आणि अठराशे बासष्टमध्ये ती लोकांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली. अठराशे नव्वदमध्ये या उद्यानात प्राणी संग्रहालय सुरू करण्यात आले. सध्या या उद्यानाचे नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री यांच्या नावावरून वीर माता जिजाबाई भोसले उद्यान असं ठेवण्यात आलेलं आहे. उद्यानाची रचना थोडक्यात उद्यानाच्या दोन तृतीयांश भागामध्ये वनस्पती उद्यान आहे, ज्यात अनेक प्रकारची झाडे आणि फुले आहेत. उर्वरित भागात प्राणी संग्रहालय आहे, ज्यात विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी आहेत.
फक्त आता मगर आणि नं- अजून अजून पक्षी नं- अजून ते बघायचं राहील. चला आपण आता त्यांना पण बघूया आणि मगर पण बघूया. असं आता आपल्या बिचाऱ्या पक्षीला पण बघूया. थांबा थांबा, चला पक्षी दाखवणार आहे. फक्त तुम्ही मला फॉलो करा, तेव्हाच मी तुम्हाला दाखवला, तर तुम्ही हरवला. या या क्लोज. हे बघा, आलो आपण फर्स्ट.
टाकलाय का पाव वगैरे?
मारला हे तर मला माझ्या
हे बघा दुसरा प्रकार, हा कावळ्यासारखा, पण त्याची शेपटी लाल आहे, तपकिरी रंगाचा, आफ्रिकन ग्रे पॅरेट. हे असं नाही करायचं.
मध्ये टाकतील मला. चल ये बाहेर.
चला खाली जाऊया, खाली चल.
फोटो काढेल मग.
हा? कुठं आहे?
मित्रांनो, राणीच्या बागेमध्ये अर्थात उद्यानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी देखील आढळतात. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर हे पूर्वी मोठ्या संख्येत होते, परंतु आज आम्हाला एकही दिसला नाही. माहितीवरून मिळालं की एकच पोपट, एकच मोर या ठिकाणी उपलब्ध आहे. पोपटांचे विविध प्रकार या ठिकाणी तुम्हाला आढळून येते दिसतील. कबुतरं आहेत, चिमण्या आहेत. लहान आणि चंचल असणारी चिमणी देखील उद्यानात सर्वत्र आढळतात. कावळे देखील उद्यानामध्ये झाडांवर परिसरामध्ये देखील आढळतात. बगळे या उद्यानामध्ये आसपास बगळे, मासे आणि इतर लहान जीवजंतू शोधताना तुम्हाला दिसतील. पूर्वी गिधाड आकाशात उडताना दिसायची, परंतु आता ते दिसत नाहीत. घुबड हे निशाचर पक्षी असल्यामुळे ते दिवसा सहसा दिसत नाहीत, परंतु उद्यानामध्ये सर्रास तुम्हाला या ठिकाणी वटवाघूळ हे झाडावर लटकलेले पाहायला मिळतील. आजच्या या संपूर्ण छोट्याशा पिकनिकचा शौर्यने मोठ्या प्रमाणात आनंद घेतला आणि त्याने संपूर्ण जे उपलब्ध आहेत ते पक्षी प्राणी हे बघण्याचा आनंद घेतला आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. त्याचा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडेल. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर आपण चॅनल आवडला तर. धन्यवाद.